धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते आहे, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांचं नाव जोडलं जात आहे. आता त्यावर त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. विनाकारण आपल्या राजीनाम्याचा हट्ट केला जात असल्याचं वक्तव्य मंत्री धनंजय मुंडे यांनी केलं.
मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल. या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपी आहे ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आहे. आता या प्रकरणामध्ये आऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीनं माझा राजीनामा काही जण मागतायत, त्यांचं मागण्याचं समाधान आहे खूप आहे. कुणी काय बोलावं आणि कुणाचं काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही. मुळात एक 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 मिनिट एक एक मिनिट मुळामध्ये या प्रकरणात या ठिकाणी फास्ट ट्रॅकमध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात केली. त्यामुळं लगेचच चार्जशीट या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी आहेत ते अटक करून लगेचच चार्जशीट दाखल करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या हत्येकऱ्यांना फाशीची शिक्षा मिळावी.